नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. लाडकी बहीण योजना आपल्या सगळ्यांना ऐकून माहिती आहे. या लाडक्या बहीण योजनेचं खरं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशी योजना आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईने ही योजना जाहीर करण्यात आली. थोडीशी गडबड जाहीर करण्यात आल्यानंतर जेवढे अर्ज आले त्यांना लगेच पहिला, दुसरा, तिसरा हप्ता पण देण्यात आला आणि कसलेच निकष त्याची पडताळणी करण्यात आली नाही. 2 कोटी 52 लाख लाभार्थी या योजनेचे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि आता नंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी झाले, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार दादा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले आणि या योजनेची प्रत्येक निकषानुसार पडताळणी चालू झाली. या योजनेचं क्रेडिट कुणाला? तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेना का त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री फडणवीसांना? तर ह्या सगळ्याचं श्रेय सामूहिक पुन्हा एकमेकाला देण्यात आलं. 40,28,000 महिला आता अपात्र झाल्या आहेत. त्या काळामध्ये गडबडीनं त्यांना निधी वाटप केला आणि आता 40,28,000 महिला अपात्र झाल्या आहेत. प्रत्येक निकषाची काटेकोर पडताळणी करून त्याच्यामध्ये 14 लाख महिला शेतकरी आहेत, ज्या नमो शेतकरी नावाचं जे एक महासन्मान योजना आहे, नमो शेतकरी महासन्मान योजना आहे, ज्याचे लाभार्थी आहेत. वेगळ्या वेगळ्या योजनेमध्ये लाभार्थी असणाऱ्या लोकांना एकाच योजनेमध्ये लाभ घ्यावा अशी शासनाच्या सूचना आहेत. त्यातून 14 लाख महिला शेतकऱ्यांना बाजूला काढण्यात आलं. 1 जुलै 2024ला जेव्हा ही योजना चालू झाली तेव्हा 2 कोटी 52 लाख लाभार्थी सुरुवातीच्या काळात होते. सरसकट लाभ दिला आणि आता हळूहळू काटछाट चालू झाली. हसण्यासारखी परिस्थिती अशी आहे की 14,298 चक्क पुरुषांनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतलेत. <laughs> काय म्हणणार, लाडके भाऊ म्हणणार का काय म्हणणार आहे ना? म्हणजे चक्क पुरुषांनी. आणि 2,289 महिला अशा आहेत की ज्या सरकारी नोकरीला आहेत, त्यांनी पण या योजनेचा फायदा घेतला. 2,32,000 महिला अशा आहेत की ज्या संजय गांधी निराधार योजनेवर वगैरे ज्यांचा त्यांना फायदा होतो आणि मग कुठल्या तरी एका योजनेचा फायदा म्हणून त्यांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून अपात्र करण्यात आलेलं आहे. 65 वर्षावरच्या 1,10,000 महिला आहेत. चार चाकी वाहन असणाऱ्या 2.25 लाख महिला आहेत.
चारचाकी वाहन ज्यांच्याकडे आहे आणि त्या माझ्या लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत. स्वतःहून 1,60,000 महिलांनी ही योजना नाकारली. आता अर्ज केले का नाकारली याचं उत्तर सरळ आहे की या 1,60,000 महिलांना दुसऱ्या कुठल्या तरी योजनेचा फायदा होतो आणि त्या दुसऱ्या योजनेच्या फायद्यामध्ये जे पैसे मिळतात ते लाडक्या बहिणीच्या पैशापेक्षा जास्त असणार, म्हणून त्यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेचे निकष पुन्हा एकदा तपासणं चालू झाले की स्वतःहून त्यांनी ते नाकारले. मित्रांनो, याचा खर्च जर बघितला या योजनेचा तर ही योजना फार काळ चालेल असं वाटत नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ह्या योजनेमुळं महायुती सरकारला ऑक्सिजन मिळालं. प्रत्येक मतदारसंघात 10-10 हजार 15,000 महिलांनी मतं दिली. दरमहा 3885 3,885 कोटी रुपये वाटप केलं जातं. काहीच नाही, सरसकट वाटप 3,885 कोटी. सुरुवातीला याच्यासाठी 46,000 कोटीची तरतूद केली होती आणि आता 36,000 कोटी रुपयाची तरतूद आहे. म्हणजे 46,000 आणि 36,000, 82,000 कोटी. ह्या 82,000 कोटी फक्त लाडक्या बहिणींना वाटायचं. आता हे चुकीचं जे वाटप झालं आहे त्याची जबाबदारी कुणाची? या वाटपाची रक्कम आहे 4,800 कोटी रुपये. 4,800 कोटी चुकीचं वाटप झालं आहे, काही पडताळणी नाही, काहीच नाही. याला आता जबाबदार कोण? योजना जाहीर करणारं सरकार का बिनबोबाट कुठलेही पडताळणी न करणारे प्रशासन? काय चुकीचे पैसे घेणाऱ्या लोकांवर FIR करणार? हे कोण 14,298 पुरुष आहेत त्यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये पैसे मिळवले, त्यांच्यावर काय करणार? जबाबदार कोण आणि पुढे काय होणार हा प्रश्न आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील या योजनेच्या संदर्भामध्ये अभ्यास करून जेव्हा मी हा व्हिडिओ केला तेव्हा अगदी आश्चर्य वाटलं की वर्षाला जर 1 लाख कोटीच्या वर रक्कम आपण लाडक्या बहिणीच्या योजनेला वाटप करत असू आणि ज्या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना किमान सामाजिक काम तरी सांगा एखादा तास, म्हणजे त्याचं प्रमाणपत्र आणायला सांगा, कुठल्या तरी काही महिलाशी संबंधित आहे, अनाथ मुलाशी संबंधित आहे, म्हणजे पैसे द्या, लाभार्थ्यांना नुकसान नको, पण लाभार्थी असण्याचा फायदा काहीतरी त्यांनी सरकारला करून द्यावा, समाजाला करून द्यावा.
अगदी म्हणजे जी मुलं रस्त्यावर फिरतात, शाळेत जात नाहीत, त्यांना चौकशी करून शासनाकडं पाठवून शाळेत मुलं पाठवावीत किंवा शक्य असेल तर एक घंटाभर कुठं सहकार्य करावं शासनाला, सामाजिक कामात सहकार्य करावं. तर या अशा फुकट पैसे देण्याच्या ज्या योजना आहेत त्या योजनेला कुठंतरी जबाबदारी देऊन काहीतरी सेवा त्यांच्याकडून आपण करणं शक्य असेल तर नक्की करून घ्यावी. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.